नुकतेच लोकसभा निवडणुकीचा निकाल हा 4 जून रोजी जाहीर झाला आहे. शेतकऱ्यांनी सरकारला किती राग मतदानातून दाखवलाय हे मात्र काही वेगळं सांगण्याची गरज नाहीये. त्यामुळे आता तरी सरकार शेतकरी हिताचा निर्णय घेईल अशी सर्वत्र चर्चा होती. पण नेमके यंदाच लोकसभा निवडणूक आणि नवीन सरकार स्थापनेत उशीर झाल्याने यावर्षीच खरीप हंगामात पिकांच्या हमीभावात वाढ करण्याच्या निर्णयाला विलंब झाला. मागील वर्षी केंद्र सरकारकडून खरीप हंगामातील पिकांच्या हमीभावात वाढ करण्याचा निर्णय 7 जून रोजी घेण्यात आला होता. यंदा नुकतंच 19 जून रोजी खरीप पिकांचा हमीभाव हा जाहीर झाला आहे. तर नेमकं सरकारने हमीभावात वाढ केली आहे का? कोणकोणत्या पिकांच्या हमीभावात वाढ झाली आहे? आता तरी सरकारने शेतकरी हिताचा निर्णय घेतला आहे का? याचीच सविस्तर माहिती पाहूया या व्हिडिओत. नमस्कार, मी प्रतीक्षा, AgriCola चॅनल मध्ये तुमचे मनापासून स्वागत. शेतकऱ्यांसाठी अत्यंत माहितीपूर्ण व्हिडिओ आम्ही आणत असतो. खात्री आहे की तुम्हालाही आमचा हा प्रयत्न नक्कीच आवडत असेल. तर चॅनल आत्ता सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओ नोटिफिकेशनही सुरू करा, म्हणजे आमचा एकही व्हिडिओ तुमच्यापासून मिस होणार नाही. वळूयात मूळ विषयाकडे. यंदा शेतकऱ्यांच्या मालाला फार कमी भाव हा मिळाला आहे. कापूस, सोयाबीन या पिकांनी तर शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी आणलं आहे. त्यात शेतकरी अपेक्षा करत होते की यंदा हमी भावात चांगली वाढ व्हावी, शेतकऱ्यांच्या मालाला योग्य हमी भाव हा मिळावा. तर नुकतंच म्हणजे बुधवारी 19 जून रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रिमंडळाची बैठक घेण्यात आली. या बैठकीत हमीभाव वाढवण्यावर चर्चा झाली. त्यानंतर याच बैठकीत हमीभावासंदर्भात निर्णय घेण्यात आला आणि सरकारने 14 पिकांच्या हमीभावात अखेर वाढ केली आहे. आता नेमकं कोणकोणत्या पिकांना म्हणजे 2024 ते 25 साठी किती हमीभाव हा मिळाला आणि नवा दर काय आहे हेही पाहूयात. कापूस मध्यम धागा 7121, कापूस लांब धागा 7521, ज्वारी 3371 रुपये प्रति क्विंटल, नाचणी 2490 रुपये, बाजरी 2625 रुपये प्रति क्विंटल, मक्का 2225 रुपये प्रति क्विंटल, मूग 8682 रुपये प्रति क्विंटल, तूर 7550 रुपये प्रति क्विंटल, उडीद 7400 रुपये प्रति क्विंटल, तीळ 9267 रुपये प्रति क्विंटल, भुईमुग 6783 रुपये प्रति क्विंटल, कारळे 8717 रुपये प्रति क्विंटल, सूर्यफूल 7280 रुपये, सोयाबीन 4892 रुपये प्रति क्विंटल हे नवीन दर सरकारने जाहीर केले आहेत. नेमकं सरकारने हमी भावात गेल्या वर्षीच्या तुलनेत किती वाढ केली, त्याआधी गेल्या वर्षीचे हमीभाव काय आहेत तेही समजून घेऊयात. गेल्या वर्षीचे हमीभाव म्हणजेच 2023 ते 24 चे काय आहेत, तर कापूस मध्यम धागा 6620, कापूस लांब धागा 7020, ज्वारी 3180, बाजरी 2500, मक्का 2090, मूग 8558, तूर 7000, उडीद 6950, तीळ 8635, भुईमुग 6377, कारळे 7732 हे भाव गेल्या वर्षीचे होते. सरकारने तुरीच्या भावात 550 रुपये, मुगाच्या हमी भावात केवळ 124 रुपये, उडदाच्या हमी भावात 450 रुपयांची वाढ, मक्का 135 रुपयांची वाढ, ज्वारी 191 रुपयांची वाढ, बाजरी 125 रुपयांची वाढ, भुईमुग 406, सूर्यफूल 520 रुपयांची वाढ, तीळ 632 रुपयांची वाढ, तर कारळे 983 अशी वाढ केली असून कापसाच्या भावात केवळ 501 रुपयांची वाढ केली आहे. पण ज्या सोयाबीनने यंदा शेतकऱ्यांना रडवले आहे, अगदी त्याच सोयाबीनच्या हमी भावात फक्त 292 रुपयांची वाढ केली असून आता सोयाबीनचा हमी भाव हा 4600 वरून 4892 रुपये झाला आहे. शेतकऱ्यांना मात्र 6000 पर्यंत हमी भावाची अपेक्षा होती, पण तसा हमी भाव हा सोयाबीनला मिळालेला नाही. लोकसभा निवडणुकीनंतर नुकतेच पंतप्रधान मोदी आणि देशाचे नवे कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान शेतकऱ्यांना दाखवत होते की शेतकऱ्यांचे उत्पन्न दुप्पट करण्यासाठी सरकार प्रयत्न करणार आहे. त्यामुळे यंदा हमी भावात चांगली वाढ होईल अशी शक्यताही होती, पण सगळी उलट परिस्थिती आता निर्माण झाली आहे. त्यामुळे शेतकरी पुन्हा एकदा नाराज झाले आहेत. सरकारने पुन्हा एकदा सोयाबीन आणि कापूस उत्पादकांचा विचार केला नाही असंही शेतकरी म्हणताना दिसून येत आहे. बाकी सरकारच्या या निर्णयाबाबतीत नेमकं तुम्हाला शेतकरी म्हणून काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा. अजूनही इतरही शेतीविषयक माहितीविषयक व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी आणत असतो. खात्री आहे की तुम्ही तेही चॅनलवर एकदा नक्की चेक करताल. धन्यवाद.